नरवीर सुभेदार तानाजी मालुसरे यांचा तीनशे चोपन्नावा स्मृतिदिन. ऐतिहासिक किल्ले सिंहगडावर सुभेदार तानाजी मालुसरे यांच्या स्मारकस्थळी हजारो शिवभक्तांनी भेट देत आदरांजली अर्पण. पुणे जिल्हा परिषद पंचायत समिती हवेली व स्थानिक घेरा सिंहगड ग्रामपंचायतीच्या संयुक्त विद्यानि विद्यमानाने आयोजित या कार्यक्रमात सकाळी शासकीय पूजा संपन्न झाली. यावेळी स्थानिक आमदार भीमराव तापकीर, माजी उपमहापौर दिलीपभाऊ बराटे, हवेलीचे गटविकास अधिकारी भूषणजी जोशी, सहाय्यक गटविकास अधिकारी शिवाजी नागवे, सरपंच मोनिका पढेर, उपसरपंच गणेश गोफणे, ग्रामसेवक संदीप धोत्रे यांच्यासह तानाजी मालुसरेंच्या स्मारकांचे देखभालीचे दायित्व स्वीकारलेले चंद्ररंग चॅरिटेबल ट्रस्ट पिंपळे गुरवचे अध्यक्ष, नगरसेवक व पिंपरी चिंचवड शहर भाजपाचे अध्यक्ष शंकरशेठ जगताप आणि दिवंगत आमदार लक्ष्मीभाऊ जगताप यांच्या कुटुंबियाच्या वतीने आदित्य जगताप, आर्यन जगताप, वीरेन जगताप तसेच सिंहगडचे अभ्यासक, इतिहास संशोधक डॉक्टर नंदकिशोर मते, पंचायत समिती हवेलीचे माजी सदस्य नितीन वाघ, दत्ता जोरकर, वनसंरक्षण समितीचे अध्यक्ष पांडुरंग सुपेकर, ग्रामपंचायत सदस्य श्रीकांत पडेर, अनुराधा शिंदे, योगेश भामे, चंदू सांबरे, सुशांत खिरीड, पोलीस पाटील निलेश चव्हाण आदी उपस्थित होते. पंचक्रोशीतील पंधराच्या वर प्राथमिक शाळांच्या वतीने शालेय विद्यार्थ्यांचे विविध सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. आमदार भीमराव अण्णा तापकीर यांच्या हस्ते सांस्कृतिक कार्यक्रमाचे उद्घाटन करण्यात आले. उत्तर प्रदेशचे माजी मंत्री व विद्यमान आमदार रघुरु रघुराज प्रताप सिंह उर्फ राजाभैया यांनी देखील सुभेदार तानाजी मालुसरेंच्या समाधी स्थळांचे दर्शन घेऊन आदरांजली वाहिली. सांस्कृतिक कार्यक्रमाचे सहभागी विद्यार्थ्यांना त्यांनी मार्गदर्शन केले, तसेच त्यांच्या हस्ते विद्यार्थ्यांना सन्मानित देखील करण्यात आले.
जय शिवराय. आज नरवीर सुभेदार तानाजी मालुसरे यांची पुण्यतिथी, माघ वद्य नवमी या तिथीनुसार साजरी होणार आज पुण्यतिथी. ज्या ठिकाणी मी उभा आहे त्या ठिकाणी पाठीमागे नरवीर सुभेदार तानाजी मालुसरे यांचं स्मारक, जे त्यांच्या पवित्र बलिदानानंतर छत्रपती शिवरायांनी या ठिकाणी उभारलेलं होतं आणि डाव्या बाजूला असलेला त्यांचा पुतळा आज या घटनेचं स्मरण म्हणून या ठिकाणी अभिवादनासाठी आम्ही जमलेलो आहोत. गेले असंख्य वर्ष, शेकडो वर्ष या ठिकाणी भाविक येतात, शिवभक्त येतात आणि या ठिकाणी नतमस्तक होतात. तानाजी मालुसरेंच्या पराक्रमाचा गाथा ऐकून आपल्याकडे एक वेगळी प्रेरणा, ऊर्जा मिळते आणि ती ऊर्जा घेऊन समाजामध्ये आपण काम करत असतो. खरं तर माघ वद्य अष्टमी या अष्टमीच्या रात्री या सिंहगडावरती फार मोठा रणसंग्राम झाला आणि त्याची परंपरा म्हणून या जोरकर मेटावरती किंवा अमृतेश्वर मेटावरती गेली अनेक वर्ष त्या ठिकाणी जागरण गोंधळाचा कार्यक्रम असतो आणि त्या मेटावर जाऊन तो कार्यक्रम करणं आणि तिथून पुन्हा वरती येणं ही एक वेगळी अनुभूती असते. त्यामागे इतिहासाची एक परंपरा आहे. त्या मेटावरती तानाजी मालुसरे चार फेब्रुवारी सोळाशे सत्तर म्हणजे माघवद्य अष्टमीच्या रात्री त्या ठिकाणी आले आणि त्या ठिकाणी गोंधळाच्या कार्यक्रमात सहभागी होऊन अमृतेश्वराचं दर्शन घेऊन ते तानाजी कड्याला किंवा पूर्वीच्या द्रोणागिरी कड्याला बिलगले आणि या ठिकाणी फार मोठा रणसंग्राम मोजक्या चारशे पाचशे मावळ्यांनी त्यांनी केला होता. आपल्या दिलेला शब्द पाळण्यासाठी, शिवरायांच्या बद्दलची असलेली, स्वराज्याबद्दल असलेली स्वामीनिष्ठा, स्वराज्यनिष्ठा पाळण्यासाठी आणि खरी करून दाखवण्यासाठी नरवीरांनी या ठिकाणी फार मोठा रणसंग्राम केला आणि त्यांनी आपल्या प्राणांची आहुती या ठिकाणी दिली आणि त्यांच्या या आहुतीतूनच हा गड स्वराज्यामध्ये पुन्हा आला. जे गड किल्ले तेवीस किल्ले तहामध्ये शिवाजी महाराजांनी मिर्झा राजे जयसिंग औरंगजेबाला दिलेले होते, ते पुन्हा औरंगजेबाच्या तावडीतून सुटून आल्यानंतर सुमारे सोळाशे सहासष्टला तीन वर्ष त्यांनी या ठिकाणी महाराजांनी स्वराज्याची बांधणी पुन्हा केली आणि पुन्हा गेलेले किल्ले स्वराज्यामध्ये आणण्यात सपाटा लावला आणि त्याची सुरुवात सिंहगडापासून केली आहे आणि त्याच्यामध्ये त्यांना यश आलं, परंतु त्यांचा सिंह मात्र या ठिकाणी धारातीर्थी पडला आणि म्हणून एक गड आला पण एक गड माझा एक गड गेला असं शिवाजी महाराज त्या ठिकाणी म्हणाले होते. हे तानाजी मालुसरेंबद्दल त्यांचं वाक्य. आणि नंतर त्यांनी त्यांच्या कुटुंबाची मालुसरेंच्या पूर्णपणे अशी काळजी घेतली. रायबा मालुसरेला पारगडची सुभेदारी दिली आणि त्याचं लगीन लावून दिलं. आधी लगीन रायबाचं, मग आधी लगीन कोंढाण्याचं, मग माझ्या रायबाचं, असं जे तानाजी मालुसरेचं वाक्य होतं ते त्यांनी खरं करून दाखवलं. आणि त्यांच्या राहिलेली अधुरी कामगिरी ती छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांच्या मुलाचं लग्न करून त्याला व्यवस्थित सुभेदारी देऊन त्याचे संगोपन केलं आणि स्वराज्याला पुन्हा बळकटी देण्याचं काम शिवाजी महाराजांनी केलं होतं. असं हे प्रेरणास्थळ. त्यामुळे आज या माघ वद्य दिवशी सुभेदार तानाजी मालुसरे यांच्या पुण्यतिथीच्या निमित्तानं मी त्यांना विनम्र असं अभिवादन करतो. धन्यवाद.